दरम्यान सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबारावरून विरोधकांनी सरकारला लक्ष्य केलंय.
सलमान खान यांच्या घराबाहेर जी घटना झाली धक्कादायक होती. सलमान खान जिथे राहतात त्या भागात Maharashtra तली, मुंबईतली मायबाप जनता जी कष्ट करणारी आहे त्या सगळ्या एरियामध्ये सकाळी ज्येष्ठ नागरिक वॉकला जातात, मुलं शाळेत जातात, भर रस्त्यावर जर गोळीबार होत असेल तर अब की बार गोळीबार सरकार जे मी अनेक महिने म्हणते त्याच्यावर आणखीन एक शिक्कामोर्तब झालेला. Maharashtra च्या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये क्राईम ह्याला कोणीतरी सहकार्य किंवा आशीर्वाद आहेच ना, त्याच्याशिवाय हे सारखं कसं तुमच्या आणि माझ्या छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra त हे कधीच नव्हतं.
आपण पाहिलं की Maharashtra मध्ये कायदा सुव्यवस्थाच बिघडलेला आहे. सलमान खानच्या घरासमोरच्या ज्या गोळीबार झालेला आहे याचा अर्थच राज्यामध्ये अनेक घटना ज्या घडतात आहेत त्याचे कारणे सुद्धा जे सत्तेमध्ये लोक बसलेली आहेत. सगळ्यात भयानक गोष्ट अशी आहे की चंद्रपूरला भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराला महिला उमेदवाराच्या समोर असलेल्या पुरुष उमेदवाराच्या बद्दलचं असं गडकरी म्हणत असेल तर त्याचा निषेध केला पाहिजे. आणि अशा पद्धतीचं व्यभिचारी भूमिका मांडायची लोकांच्या समोर आणि मग राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था कुठे राहणार? परवा गडकरींनी चंद्रपूरमध्ये जे भाषण केलं त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे.
देखिए, मुंबई नहीं पूरे Maharashtra की कानून व्यवस्था बहुत चिंताजनक है. लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन. गृह मंत्री जी कहाँ है? गृह मंत्री जी सुबह से शाम तक जो उनके विरोधी है, अपोजिशन है, उनके खिलाफ पड़े हैं, चुनाव में कूदे हैं, मोदी मोदी कर रहे हैं. हमारे मुंबई शहर में जो Maharashtra की राजधानी है, सलमान खान तो बड़ा नाम है, सुपरस्टार है, इसलिए आप मुझे सवाल पूछ रहे हैं, लेकिन इस शहर की कानून व्यवस्था पूरी तरह से उद्ध्वस्त हो गई. ये सवाल पुलिस कमिश्नर को पूछना चाहिए मुंबई के, क्या आपकी कोई जिम्मेदारी है क्या नहीं? गृह मंत्री राजनीति में बिजी है, लेकिन मुंबई के पुलिस आयुक्त तो राजनीति नहीं कर रहे हैं ना, क्या वो भी राजनीति उसके पीछे पीछे घूम कर कर रहे हैं? सलमान खान के ऊपर, उनके घर के ऊपर जो फायरिंग हो रही है, एक इशारा है. इस मुंबई में कहाँ भी कभी भी गोली चल सकती है.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.